संत कोतेश्वरांच्या आचार विचारांनीच बुरुड समाज जोडण्याची आवश्यकता असल्याचं प्रतिपादन मेनकाताई कोरडे यांनी केलं आहे.
बाराव्या शतकात महात्मा बसवेश्वर व सिद्धरामेश्वर यांच्या अनुभव मंटपात होऊन गेलेले संतश्रेष्ठ बुरुड केतेश्वर महाराज यांच्या मानवतावादी व श्रमजीवी आचारविचारांनीच गरीब व पीडित बुरुड समाज जोडण्याची आवश्यकता असून ती काळाची गरज असल्याचं प्रतिपादन कर्नाटक बुरुड समाज महिला आघाडीच्या अध्यक्षा व नगरसेविका मेनका कोरडे यांनी केलं आहे. सोलापूर शहर बुरुड समाजाच्या वतीनं सोलापूर महानगरपालिकेत संत बुरुड केतेश्वर महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी कोरडे या बोलत होत्या. सोलापूर शहर बुरुड समाजाचे अध्यक्ष दशरथ वडतिल्ले यांनी या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान भूषवलं. महापालिकेच्या नगर अभियंता सारिका अकुलवार या प्रमुख पाहुणे म्हणून या कार्यक्रमास उपस्थित होत्या. बुरुड समाजाची एकजूट झाल्याशिवाय राजकीय मंडळी व इतरांना बुरुड समाजाची ताकद समजणार नाही असं स्पष्ट करून मेनका कोरडे यांनी एकजुटीची सुरुवात प्रत्येक कुटुंबापासून करणं आवश्यक असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
तुम्ही सोलापुरात बोलून हा एवढा मोठा मान दिला, त्यासाठी तुमचा हार्दिक मनापासून धन्यवाद. पहिल्यांदा आज व्यासपीठावर उपस्थित असलेले लोक सगळे भरपूर म्हणजे एक योग्य तऱ्हेचं मार्गदर्शन आहे तुम्हाला आणि त्यांचा एवढा अभ्यास आहे की मला पण माहित नव्हतं की ह्या एवढ्या गोष्टी स्वामींच्या विषयी एवढ्या आहेत की मला पण अजून कल्पना नव्हती. आज इथं तुम्ही आम्हाला बोलवून हा ह्याचा मान दिला, ह्याच्यासाठी तुमचे लाख लाख धन्यवाद.
आपल्या अध्यक्षीय भाषणात दशरथ वडतिल्ले यांनी संत केतेश्वर महाराज यांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकत बुरुड समाज बांधवांचं प्रबोधन केलं. या कार्यक्रमास संघटनेचे जिल्हाध्यक्ष रमेश शेंद्रे, भारत वडतिल्ले, पंडित वडतिल्ले, अरुण साळुंखे, नितीन वडतिल्ले, मारुती साळुंखे, रोहित कुकडे, राम मोरे, रामचंद्र जतकर, सारिका मोरे, कविता वडतिल्ले तसंच बुरुड समाजातील विविध संघटनांचे पदाधिकारी व बुरुड समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या मुख्य कार्यक्रमानंतर सिद्धेश्वर मंदिर परिसरातील गरिबांना मिठाईचं वाटप करण्यात आलं.